हॅलो एव्हरीवन, आज आपण आलेलो आहोत ग्रेप एम्बसीमध्ये आणि इथलं वातावरण इतकं छान आहे, मस्त, तुम्हाला खूप आवडेल. बघा तुम्ही सगळं कसं, कारण पूर्ण ग्रेप्सचा बाग आहे आणि रिअल झाड आहेत ते, नकली वगैरे नाहीत. आणि ग्रेप्स पण आलेले आहेत, मी दाखवते तुम्हाला. फेब्रुवारी ते मार्च एंडिंगपर्यंत ग्रेप्स असतात तिथं. जेव्हा तुम्ही मार्च एंडिंगला आले ना, तेव्हा तर खूप छान, म्हणजे पूर्ण ग्रेप्सचे मोठे मोठे झुपके तुम्हाला दिसतील तिथं. आता तरी स्टार्टिंग आहे फक्त, कारण नवीन नवीन येत आहे. आणि प्ले एरिया पण खूप मोठा आहे इथं, खूप नवीन नवीन खूप सारे गेम्स आहेत आणि गार्डन एरिया पण आहे आणि सिटिंग एरिया पण खूप छान आहे आणि खूप सारे राईड्स आहेत, खूप मस्त आहे. पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत आणि मला कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही. तर चला मी तुम्हाला दाखवते आतमध्ये जाऊन कसं वाटतंय कसं नाही. काय काय गार्गी इथं? अंगूर आहे ना, ग्रेप्स आहेत ना? ग्रेप्स कुठे? ग्रेप्स आहेत ना? हॅलो गाईज मग आता आम्ही मिसळ पाव खाणार, नंतर हॉर्सवर बसणार. तर इथं मागवला आहे आम्ही ढोकळा गार्गीसाठी. गार्गी कसा वाटतो? कसे आहे का? यम्मी.
मस्त मी इथं मिसळ रेडी केलेली आहे. खाऊन बघू आता कशी आहे. हे बघ.
थोडं मागे.
छान इथं मस्त आपल्याला कांदा दिलेला आहे छोटंसं द्रोणमध्ये. घे मामा घे. आपण जिलेबी मागवली, बघा कशी जिलेबी छान. ई वा. तोडून तोडून टेस्ट खूप छान आहे, जिलेबीची पण छान आहे आणि मिसळ तर एकच नंबर, खूप झणझणीत मिसळ आहे छान. तर इकडं आहे मुलींसाठी मस्त, मुलांसाठी खेळायला एरिया. ए सोड रुद्र, सोड तिला, खेळतो, खेळ खेळ, बस बसा. बस ना मम्मा, बस ना, बसून घ्या. थांब थांब, बाळ बसते आपण इथून. बघा किती मस्त झोका खेळते. जास्त वरती पण नाही, लहान मुलांसाठीच बनवलेले हे बघा. ती गार्गी मज्जा आली ना. बघा हा एक सिटिंग एरिया आहे झोक्यांचा, मस्त झोक्यावर बसून तुम्ही खाऊ शकता. त्याच्यानंतर असे डेकोरेशन केलेले, जागोजागी मस्त डेकोरेशन केलेले हे बघा. आणि हे असं रंगीबेरंगी असल्यामुळे इतकं छान दिसतं ना. आणि ग्रेप्स पण लागले, तुम्ही बघितले असतील ना व्हिडिओमध्ये, ग्रेप्स पण लागले. पण मार्च एंडिंगपर्यंत ना मस्त गोज दिसतात छान छान असे खाली. आणि इकडं आहे त्यांचं किचन.
सिटिंग एरिया खूप मोठा आहे बघा, खूप मोठा सिटिंग एरिया आहे इकडून इकडपर्यंत आणि इकडं पण आहे आतमध्ये. गार्गीला वाटतं इकडे झोका आहे, इकडे पण. इथं नाही मम्मा, इकडे झोका खेळायचं. चल चल, बडीशोप घ्या, चला ना. चल, आपण इकडे बघू काय ते. बघू किती मोठं किचन आहे आणि किती सारे प्लेट्स लावतात एक सोबत. इकडे पण सिटिंग एरिया आहे, पण इकडे जास्त कोणी बसत नाही. मस्त ग्रेप्सच्या झाडांमध्ये सगळे बसतात. हा बोर्ड बघितलाच असेल तुम्ही, त्यांनी सैनिकांसाठी आणि दिव्यांग व्यक्तींसाठी फ्रीमध्ये मिसळ ठेवलेली. मस्त फोटो सेशन आहे बघा. आणि इकडं Grape Embassy रेस्टॉरंट आहे बघा. इथे तर किती छान मस्त मूर्ती केलेली त्यांनी, एकदम ग्रीनरीमध्ये इतकी भारी वाटते ना ही मूर्ती. हे बघा, वा. चल, हा ग्रेप बघा किती मोठा आहे. वाव, गार्गी छान आहे ना. फुलं बघा किती छान आहेत. वाव, खूप सुंदर फुलं आहेत. आणि हा एरिया आहे बाहेर, म्हणजे आतमध्ये मिसळ आहे आणि मिसळच्या बाहेर असा एरिया बघा.
माझा करते का मी?
किती छान छान फुलं आहेत बघा मस्त.
मी बसतो इथं.
जुन्या सायकलचा त्यांनी किती वापर केलाय बघा मस्त. हे किती छान दिसतंय.
सगळीकडेच इतके छान फुलं, ग्रीनरी एकदम मस्त. इकडे मस्त आईस्क्रीम पॉइंट आहे. हे बघा, यांनी किती छान, म्हणजे ऊन लागू नये म्हणून वगैरे. इथं काही स्टॉल्स पण आहेत छान. हे बघा, इथं मस्त किती गार्डन आहे छोटंसं आणि मला वाटतं ही नर्सरी आहे. छान झाड आहेत मस्त. आणि इथं आहे डॉल हट. मग आपलं नशीब एवढं भंगार आहे तर आपण खेळायला प्रयत्न पण करणार. ही आहे ट्रेन मस्त मुलांसाठी खेळायला. आणि बाहेरचं बघा किती छान बैलगाडी आहे मस्त. आणि इथं गेम झोन आहे, तुम्हाला दाखवते मी बैलगाडी मस्त. किती छान दिसत आहे बैल. थांबा बघा, इकडे मस्त गेम झोन आहे छान. कोणतं खेळायचं तुला?
ते सोडून घेतोय.
हा.
अजून इकडचे थोडे सोडून घेतो.
गो गन गन फिरव, गन फिरव, वरती कर, वरती कर, कर वरती, वरती कर, अजून वरती कर. हा आता आलं. फिरव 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 फिरव. त्यांना मारायचं कळलं का आता? मार मार मार. हा मार वरती, मार मार सगळ्यांना, मार सगळ्यांना मार. वरती कर गन, वरती कर. ये जिंकला रुद्र, जिंकला. सगळ्यांना मारलं. मार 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 त्याला. बॉस येते त्याला मारायचं, मार.
हा मस्तपैकी इथे एवढा मोठा झोका आहे बघा, लहानांसोबत मोठे पण मस्त एन्जॉय करतात. बैलगाडीत बसायला किती मजा वाटते लोकांना. मग आपल्या गावाकडे आपण फ्रीमध्ये बसू शकतो, बैलगाडीत बसायला पण पैसे देतात. आणि तिकडे ट्रेन पण आहे, पण तो एरिया सध्या बंद केलेला वाटतो थोडासा.
ही गाडी, ही गाडी, एकदा ही गाडी.
हे बघा सँटा क्लॉसची गाडी, किती छान सजवलेले पण बैलांना बघा ना मस्त. हे इथे ना खूप भारी भारी गेम्स पण इथे बघा. RVP virtual reality, म्हणजे ते VR सारखंच आहे पण बसून वगैरे एकदम भारी दिसतंय दगड ते काहीतरी. आणि ते झुकिनी म्हणून पण काहीतरी कॅफे वगैरे काहीतरी आहे वाटतं. लिझर्ट आहे त्याच्यामध्ये, बाहेर नाही आहे त्याच्यामध्ये, दिसतंय ना बाहेरून. हो, लांबून बघा. हे बघा इकडे झीप लाईन पण आहे. पुढे मला उन्हात काय नसणार आहे. झीप लाईन इथून तर तिथपर्यंत अशी झीप लाईन आहे. आणि ती ट्रेन दिसते ना, ती ट्रेन पण चालू असते, पण सध्या बंद केलेली आहे त्यांनी, काही काम चालू असेल त्यांचं.
कुठं काढून घ्या सर.
फोड रुद्रा, अरे नीट नेम लाव, नुसतं मारू नको. अरे नीट नेम लाव, फक्त मारू नको, नुसतं मारतोय. हो फुटला फुटला, एक फुटला, एक फुटला.
म्हणजे जितके फुटले तेवढे
फोड रुद्रा, अजून 3 तरी फुटली पाहिजे. एक चान्स मला द्या. अरे
माझं तरी एक फुटलं.
दुसऱ्यांना सांगायला शहाणपणा चांगला वाटतो, आपण जेव्हा करायला जातो ना तेव्हा कळतं.
मम्मा.
बॉटल राहिली आपली, रुद्र बॉटल घेऊन ये जा. बॉटल आण खुर्चीवर जा पटकन, बॉटल घेऊन ये. दिसायला सोपं दिसतं पण अवघड आहे ते. गार्गी तुला काय पाहिजे होतं? गार्गी म्हणत होती लावलेली फुगे द्या.
गव्हा शॉट घ्यायचा ना?
नको गव्हा शॉट.